रेडी.
अ, सर, काय घटना घडली नेमकी?
आज ईद मिला मिलादची मिरवणूक होती, ते शांतता पार पडली शहरामध्ये. अ, फक्त दोन ठिकाणी थोडी किरकोळ घटना झालेली आहे. जे रॅलीमध्ये सहभाग होते काही उपद्रवीमुळे होते आणि त्यांच्या आणि ते ग- दुकानामध्ये काम करणाऱ्या व्यक्तीचा असे दोघांचं थोडा किरकोळ भांडण झाला, बाचाबाची झाली आणि त्यामुळे थोडा दुकानवर, एक दुकानमध्ये थोडा घुसून तोडफोड आणि दुसऱ्या दुकानवर थोडा दगडफेक करून त्यांनी नुकसान केलेलं आहे. हा घटना अनुषंगाने अ, दोन एफ आय आर दाखल आहे ऑलरेडी आणि जे लोक इन्व्हॉल्ड होते त्यांच्यावर आपण कायदेशीर कारवाई करणार. अ, बाकी पूर्ण मिरवणूक शांतता पार पडलेली आहे आणि पोलीस बंदोबस्त अजून पण आहे लावलेला आपण आणि पेट्रोलिंग पण सतत स्टार्ट आहे आणि असा काही अ, जातीय दंगलचा माहोल नाही आहे, पूर्ण शांतता आहे शहरामध्ये.
शहरामध्ये आज जुलूस निघाला होता. या जुलूसच्या अनुषंगाने हे जुलूस पूर्ण व्यापारी पेठेमधून गेलेला होता. या मध मधल्या मध मधल्यामध्ये श्री बचाटे ड्रेसेस व श्री चौधरी यांचे क्लासिक ड्रेसेस यांच्यावर काही इस्मानी आत घुसून तोडफोड करण्याचा प्रयत्न केला, पण त्यावेळेस पोलीस असल्याकारणाने हे काही मोठी घटना हे घडलेली नाही.
तोडफोड करण्याचा प्रयत्न.
पण व्यापारी वर्गामध्ये एक भीतीचं वातावरण आहे. अशी घटना पुढे होऊ नये आणि शासनाकडे आज सदाबहार पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट दर्ज केलेली आहे बचाटे साहेबांनी आणि चौधरी साहेबांनी. पुढील कारवाई पोलीस करत आहे. एस ॲडिशनल एस पी साहेबाला आणि डी एस पी साहेबाला आणि सदाबहार पी आय यांना भेटून सर्व माहिती देण्यात आलेली आहे. व्हिडिओप्रमाणे कारवाई करावी असं सर्व लोकांचं म्हणणं होतं. साहेबांनी तसे आश्वस्त केलेलं आहे की दोन दिवसाच्या आत आम्ही हे सर्व कारवाई करू, कोणालाही बकसणार नाही, चाहे ते हिंदू असो मुस्लिम असो, सर्व कारवाई आम्ही आमच्या रीतीप्रमाणे, आमच्या नियमाप्रमाणे, आमच्या संविधानाप्रमाणे करतो. आपण याची चिंता फिकर करू नये असं साहेबांनी आम्हाला आश्वस्त केलेलं आहे. आणि पुढं आज असं म्हणणं आहे की व्यापाऱ्याच्या पेठमध्ये, व्यापारी पेठमधून असा जुलूसची परमिशन देण्यात येऊ नये, जेणेकरून व्यापारी मध्ये जे भीतीचे वातावरण आहे हे पुढं कोणत्याही प्रकारचं गालबोट लावू नये, ह्याकरता आम्ही शासनाला विनंती करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय नाव आपलं?
सतीश पंच, व्यापारी महासंघ अध्यक्ष सतीश पंच.